हा हॅलो नमस्कार, मी सारिका, Sarika's Lifestyle या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. माघ महिन्यातील कृष्ण चतुर्दशीच महाशिवरात्र म्हणतात. तसे पाहिले तर प्रत्येक महिन्यातील कृष्ण चतुर्दशी ही शिवरात्रीच असते. माघ कृष्ण पक्षातील शिवरात्र महत्त्वाची मानली जाते. हा दिवस भगवान शंकरांच्या उपासनेचा मानतात. या दिवशी उपवास करतात, शंकरांना अभिषेक, लघु रुद्र, महारुद्र करतात आणि बेलाचे पाने भक्तिभावाने वाहतात. महाशिवरात्रीचे महात्म्य सांगणारी कथाही खूप सुरेख आहे. शिव ही ज्ञानाची देवता आहे. त्यांच्या मस्तकातून सतत ज्ञानगंगा वाहत आहे. कैलासाच्या उत्तुंग शिखरावर बसलेले भगवान शंकर आपल्याला समजावतात की शिव म्हणजे कल्याण प्राप्त करण्यासाठी जीवनाच्या निश्चित उंचीपर्यंत पोहोचले पाहिजे. कल्याणाचा मार्ग काटेरी, अवघड असतो. श्रेयाच्या मार्गावरून जाताना अनेक ठिकाणी चढणी चढाव्या लागतात. कठीण साधनेशिवाय शिवत्व प्राप्त होत नाही. जीवनाच्या रोजच्या सामान्य गोष्टीपासून वर गेल्याशिवाय शिवत्वाची चमक प्राप्त होत नाही. समुद्रमंथनातून रत्ने निघाली, ती सर्वांनी घेतली. अमृत सर्वजण प्याले, परंतु विष निघताच सर्वजण पळाले. त्यावेळी सृष्टीच्या कल्याणासाठी हे विष भगवान शंकरांनी पिऊन टाकले. अमृत पितो तो देव, विषपान करतो तो महादेव, म्हणून भगवान शंकराला नीलकंठ म्हणतात. भगवान शंकरांवर होत असलेला अभिषेक व त्यातून ठिपकणारे थेंब थेंब पाणी हे सातत्य सुचवते. भगवान शंकरांच्या सेवेला महाशिवरात्रीच्या दिवशी विशेष असे महत्त्व आहे. आरतीनंतर आपण महादेवाच्या पिंडीची षोडशोपचार पूजा करावी, अभिषेक करावा. तो कशा पद्धतीने तर हे मी तुम्हाला सांगते. बघा, स्तोत्र आणि मंत्राचे पठण करावे. श्री गणपती अथर्व शीर्ष एक वेळा म्हणावे. संस्कृत किंवा मराठीमध्ये रुद्रसुद्धा एक वेळा म्हणावे. गायत्री मंत्र चोवीस वेळा म्हणावा किंवा एक माळ केली तर उत्तमच. संजीवनी मंत्र अकरा वेळा, अमृत संजीवनी मंत्र अकरा वेळा, महामृत्युंजय मंत्र अकरा वेळा, कालभैरव अष्टक एक वेळा, शिवकवच एक वेळा, शिवमहिम्न संस्कृतमध्ये किंवा मराठीमध्ये एक वेळा म्हणावं. द्वादश ज्योतिर्लिंग स्तोत्र हे एक वेळाच म्हणायचं आहे. रामरक्षा, श्रीसुक्त, शिवअष्टोत्तर नामावली हे सुद्धा आपल्याला एक वेळाच म्हणायचं आहे. व शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो हा मंत्र आपल्याला अकरा वेळा म्हणायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला ही सेवा, हे स्तोत्र मंत्र पठण करत करत शंकराच्या पिंडीवर अभिषेक करायचा आहे आणि त्या अभिषेकाचं तीर्थ आपल्या घरातील हट्टी, तापट, मद्यपी, धूम्रपी, व्यसनी हे जे कोणी असेल, प्रत्येक घरात एक तरी नमुना असतोच, तर त्यांना ते द्यायचं आहे. आणि ही सेवा तुम्ही इतर वेळेससुद्धा दर सोमवारी करू शकता. तर तुम्हाला हे स्तोत्र मंत्र एवढे सगळे एका ठिकाणी कुठे भेटेल, तर आपलं श्री स्वामी समर्थ दिंडोरी प्रणित केंद्राचं जे नित्यसेवेचं पुस्तक आहे त्या सेवेच्या पुस्तकामध्ये हे सगळं तुम्हाला मिळून जाईल किंवा तुम्ही गुगलवर देखील सर्च सर्च करू शकता. तर या पद्धतीने आपल्याला सेवा करायची आहे. जास्तीत जास्त सेवा या दिवसाला करायची, कारण सेवेला खूप महत्त्व आहे आणि आपल्या सगळ्यांना उपवाससुद्धा धरायचा आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मी सारिका या नोटवर तुमच्या सगळ्यांची रजा घेते. भेटूया पुन्हा अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. हर हर महादेव.